सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांचे प्रत्येक पाऊल हे समाजाच्या विकासासाठी होते. दुर्बल घटकांना प्रवाहात आणण्यासाठी संघर्ष करण्याची नेहमी तयारी असायची. त्यामुळे शंकरराव कोल्हे हे एक व्यक्ती नसून ते एक विचार होते, जो अनेकांच्या मनामध्ये भिनला आहे. त्यामुळे त्यांचे जीवन कार्य हे समाजहितासाठी दिशादर्शक ठरत आहे. त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त संवत्सर येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर 20 मार्च रोजी पार पडले. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखाना चेअरमन विवेक कोल्हे यांनी उपस्थित राहून रुग्णांची आस्थेने विचारपूस केली. तालुक्यातील विविध ठिकाणी मोफत मोतीबिंदू शिबिर घेतली जात आहे. कोल्हे साहेबांवर प्रेम करणारी माणसे असल्यामुळे आतापर्यंत हजारो रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला. या रुग्णसेवा ही खरी सेवा समजून कोल्हे कुटुंब मोफत फिरता दवाखाना, आरोग्य शिबिर, मोफत रुग्णवाहिका यांसारखे उपक्रम राबवत सामाजिक कार्यक्रमाचा वसा जपत आहे. अडल्या नडल्या व्यक्तीचा आधार देणारे कुटुंब म्हणून कोल्हे परिवार प्रथमच डोळ्यासमोर येतो. सातत्याने सामाजिक प्रबोधन आणि सामाजिक स्वास्थ्य यावर भर देण्याचे काम संजीवनी उद्योग समूह आणि संजीवनी युवा प्रतिष्ठान करत आहे. गरजू रुग्णांना अशा मोफत शिबिरातून दिलासा मिळत असून कोल्हे कुटुंबियांचे याबद्दल सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील खेडकर मळा परिसरात झालेल्या चोरीच्या घटनांचा छडा लागलेला नाही. अशातच श्री संत शेख महमूद महाराज यात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 ते संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास जान्हवी हाईट अपार्टमेंटमध्ये घरफोडीची घटना घडली. त्यात 8 तोळ्याचे 2,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले. पप्पू बलभीम गायकवाड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने पारनेर, सुपे व कोपरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना देशी, विदेशी व गावठी हातभट्टी तयार दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. या कारवाईत 11 पुरुष व 2 महिला आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 28,015 रुपये किमतीचा मद्य साठा जप्त करण्यात आला आहे. ahmednagar जिल्हा सार्वजनिक शांतता व सुरक्षितता राखण्यासाठी दंडाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी त्यांना प्राप्त अधिकारानुसार संपूर्ण ahmednagar जिल्हा सीमेच्या हद्दीत महाराष्ट्र पोलीस अधिनियमातील तरतुदीनुसार 20 मार्च ते 2 एप्रिल 2024 पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. शासकीय सेवेतील व्यक्तींना ज्यांना आपले वरिष्ठांच्या आदेशानुसार कर्तव्य पूर्ततेसाठी हत्यार जवळ बाळगणे आवश्यक आहे, तसेच त्या व्यक्तींना शारीरिक दुर्बलतेच्या कारणास्तव लाठी अगर काठी वापरणे आवश्यक आहे, तसेच प्रेतयात्रा, धार्मिक कार्यक्रम, लग्न समारंभ, सभा घेण्यास अथवा मिरवणुका काढण्यास ज्यांनी संबंधित प्रभारी पोलीस निरीक्षक तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची रीतसर परवानगी घेतली आहे, अशा व्यक्तींना आदेश लागू राहणार नाही.
ahmednagar लोकसभा मतदारसंघात विखे पाटील यांच्याबद्दल आमची नाराजी आहे का, हे मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत मांडू, त्यानंतर पुढील धोरण ठरेल, असे माजी मंत्री व आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत बोलताना म्हटलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पारनेर तहसील कार्यालयात नागरिकांना रेशन कार्ड काढण्यासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागत आहे. एकीकडे रेशन कार्ड शिल्लक नाही असे सांगितले जाते, तर दुसरीकडे कुटुंबातील व्यक्ती मयत असताना त्यांच्या नावाचे रेशन कार्ड देण्याचा अजब प्रकार पारनेर तहसील कार्यालयात घडला आहे. पारनेर महसूल विभागामार्फत रेशन कार्ड संदर्भात शासन आपल्या दारी कॅम्प घेतला होता. नुकतीच 12वीची परीक्षा दिलेल्या 16 वर्षीय मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करण्याचे आमिष दाखवून पळून नेणाऱ्या युवकाला नगर तालुका पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने अवघ्या 3 तासात पकडलं. सोहेल मकबूल शेख असे आरोपीचे नाव असून पीडित मुलीच्या जबाबावरून त्याच्यावर पोक्सो अत्याचाराचे वाढीव कलमही लावण्यात आले असून न्यायालयाने त्यात 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसऱ्याच्या घरी चिकन बनवायला घेऊन जाण्याच्या कारणावरून झालेल्या वादात मारहाण केल्याच्या रागातून एकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला होता. अवघ्या 9 दिवसात पोलिसांनी या खुनाचा छडा लावला. वैयक्तिक भांडणातून हा खून झाला असल्याचं उघडकीस आलं आहे. बाळासाहेब सखाहरी तुवर असे मयत तर पोपट सुदाम सूर्यवंशी असे आरोपीचे नाव आहे. नगर तालुका पोलिसांनी तालुक्यात ठिकठिकाणी अवैध दारू धंद्याच्या विरोधात कारवाईची मोहीम सुरू केली आहे. साकत परिसरात 4 ठिकाणच्या गावठी दारू अड्ड्यावर छापे टाकत 1,62,000 साहित्य तयार करून दारूचे कच्चे रसायन नष्ट केले. साकत शिवारात गावठी दारूच्या भट्ट्या राजरोसपणे सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी मिळवली. त्यांनी तत्काळ पोलीस पथकासह जाऊन छापेमारी केली. दारू भट्टी चालविणाऱ्या सोमनाथ नारायण पवार यांच्या भट्टीवर छापा टाकत 36,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टी तयार करून दारू व कच्चे रसायन नष्ट केले. दुसरी कारवाई साकत शिवारात हरिभाऊ मौला पवार यांच्या भट्टीवर केली. तेथे 38,000 रुपये किमतीची हातभट्टी तयार करून साहित्य नष्ट केलं आहे. भांडणाची फिर्याद देण्यासाठी आलेल्या 2 गटात सोनाई पोलीस ठाण्यात शाब्दिक बाचाबाची झाली. गुरुवारी हा प्रकार घडला. या प्रकरणी पोलीस कर्मचारी प्रवीण क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरून रामेश्वर अशोक लांडे, विजय अशोक लांडे, सोपन यादव लोखंडे, कामिनी संजय लांडे, स्वाती रामेश्वर लांडे यांच्या विरुद्ध सार्वजनिक ठिकाणी शांततेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.